राम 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 राम.
राम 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 राम.
काय चाललंय, काय झालं, काय नाही, गाठ नाही भेट नाही, फोन केला नाही. कुठल्या कामात एवढं बिझी होता हो तुम्ही?
अहो, आम्ही दुबईला गेलतो, दुबईला.
दुबईला गेलता? बैलगाडीने गेलता काय दुबईला?
अहो, विमानानं गेलताव.
मग एवढा उशीर कस काय लागला जाऊन यायला?
अहो, उशीर कसं लागला म्हणजे आता दुबई काय जवळ आहे.
मग आता महिना झाला तुम्ही गायब आहे.
मग महिना लागणारच की यायला आई, तिथं कामं होती आम्हाला.
तिथं काय काम होती काय तुमची? बर, काय म्हणते मग दुबईची हवा पाणी?
अहो, काय नाही बघा, तिथं हवा पण आहे आणि पाणी पण आहे प्यायला आणि जेवण पण आहे बघा.
मग मी
आणि जेवण आहे आणि सगळं फुकट आहे बघा, इष्टी बिष्टी इमान बिमान सगळं फुकट आहे आपल्याला जायला.
ते तुमचा वशील असेल जरा मोठा, त्याच्यामुळं.
वय वय वशील असतंय.
मग कस काय तुम्हाला फ्री, आम्हाला कस काय फ्री नाही?
अहो, आमची लय मोठी ओळख आहे तिथं.
तेच की वशिला म्हणलं की मग.
आमचं नाव जर घेतलं का तरी सगळं फुकाट.
हा, तुमच्या नावावरच काम होती ती म्हणायचं.
आणि नावावर काय, सगळे नावावर आमचे काम होते, तुम्हाला काय नाही.
बरं, एक काम करा, तुमच्या नावावर आम्हाला दुबईला पाठवा मग.
बरं, कधी जाणार आहे तुम्ही? चला आता उद्या जाताय का?
काय उद्या जातो लगेच. हा,
हा चला, तिकीट काढलं मग समजा. नुसतं माझं नाव सांगा गेल्यावर तिथं, माझं सांगा, फुकट सगळ्या.
बर बर, चालतंय चालतंय चालतंय.